त्या निवडणुकीच्या संदर्भाने काही आढावा घेण्यासाठी आणि काही मान्यवरांचे प्रवेश घेण्यासाठी माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये मी या ठिकाणी दौरा केलेला आहे. शिवसेना हा तसा परभणीच्या माणसाच्या मनामनावरती रुजलेला पक्ष आहे. माननीय शिवसेना प्रमुखांच्या वर प्रेम करणारा हा जिल्हा आहे. त्यामुळं शिवसेना फार मेहनत घ्यायची गरज इथं नाही, पण तरी आम्ही सावध आहोत आणि कामाला लागलेलो आहोत.
स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका शिवसेना युतीत लढेल का स्वबळ? कारण भाजपची स्वबळाची तयारी चालू आहे, शिवसेनेची काय परिस्थिती?
हे बघा, सर्व राजकीय पक्षांना हा अधिकार आहे आपण कसं लढायचं, परंतु हा अधिकार मला नाही ना आनंद भरोसेला आहे ना कुणाला आहे. हा आदेश वर जो माननीय शिंदे साहेब आदेश काढतील त्या आदेशाप्रमाणे आमची तयारी आहे. त्यांची तयारी तशी असेल तशी आमची बी तयारी आहे.
भाऊ, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या तोंडावरती खरं तर तुम्ही आज बैठका घेत आहेत, काही पक्षप्रवेश सुद्धा झाले, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेत्यांचा कार्यकर्ता पदाधिकाऱ्यांचा प्रवेश झाला आहे.
आणि हजारो आणि शेकडो लोक या ठिकाणी या प्रवेशामध्ये आलेले आहेत. तुम्ही बघताय की हजारो लोक या ठिकाणी आलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की आता खऱ्या अर्थाने निवडणुकीचा फड सुरू झालेला आहे.
स्थानिक शिवसेनेची कार्यकारिणी बरखास्त केल्याची माहिती कळते, काय तथ्य आहे आणि त्याच्या मागे कारण काय आहे?
नाही, बरखास्त केली नाही. हे राज्यभरामध्येच निवडणूक आयोगाने ज्या नवीन नियम घालून दिले त्या नियमाप्रमाणे शिवसेनेची निवडणूक प्रक्रिया सुरू आहे. निवडणूक प्रक्रिया सुरू असल्यामुळे बाकी सर्व पदार्थ थांबलेले आहेत.
शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून राज्यभर आंदोलन केलं जात आहे की जे बेताल वक्तव्य करतात त्या मंत्र्यांचे राजीनामे घ्या, रम्मी खेळणार, तर काय वाटतं?
आता लोकशाहीमध्ये हा अधिकार आहे, आंदोलन करण्याचा अधिकार आहे आणि खऱ्या अर्थाने आपण त्याला वास म्हणतो, तो वास ठेवण्याचं काम त्यांचं आहे. आम्ही कुठं चुकत असेल निश्चितपणे ते त्यांनी दाखवून द्यावं. तो हा मार्ग नाही, तो माननीय मुख्यमंत्र्याशी बोलावं, माननीय उपमुख्यमंत्र्याशी बोलावं आणि त्यावर निर्णय ते ही मंडळी घेतातच. पण तो ठीक आहे, तो त्यांचा अधिकार आहे, तरी तो त्यांचा अधिकार वापरला तर आम्हाला त्यात काही वाईट वाटण्याचं कारण नाही.
तुमच्या शिवसेनेवर जास्त रोष आहे त्यांचा, खास करून मंत्री संजय शिरसाट असतील किंवा संजय गायकवाड या मंत्र्यावरती जास्त रोष आहे उबाठाचा.
हो, बरोबर आहे ना, कारण की त्यांच्या तोंडातलं आम्ही ओढून घेतलं ना, त्यामुळे त्यांचा रोष तर असणारच आहे, साहजिक आहे, नॅचरली आहे. परंतु मला असं वाटतं की तो शमल काय दिवसात.
आपले संजय गायकवाड जे आमदार आहेत बुलढाण्याचे, त्यांनी आज बॅनर प्रसिद्ध केलं, त्याच्यामध्ये एकनाथ शिंदेचा फोटो गायब आहे, कुठेतरी नाराज आहेत, काय तुमच्याविषयी माहिती?
नाही नाही, अजिबात नाही. तो हाडाचा शिवसैनिक आहे, कट्टर शिवसैनिक आहे. ठीक आहे, थोडासा डॅशिंग आहे, असं तो कदापि नाही करणार.
स्थानिक पातळीवर काय स्थानिक नेत्यांना अधिकार दिले महायुती साठी का स्वबळासाठी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत?
नाही, सुरुवातीला आम्ही स्थानिक पातळीवरच्या नेत्यालाही अधिकार देणार आहोत. त्यांच्याच्यानं होत नसेल तर मराठवाडा म्हणून मी पाहिल, माझ्याच्यानं झाला नाही तर मी माननीय शिंदे साहेबांच्या कानावर टाकील, नेत्यांच्या कानावर टाकील.
हो, फक्त पदाधिकाऱ्यांचे राजीनामे झाले का जिल्हा प्रमुखांचे झाले?
राजीनामे नाही, हे ठराविक कालावधीसाठी पद निवडलेले असतात. तो कार्यकाळ संपला की ऑटोमॅटिक पद निकाशित होतं.
आता नवीन जे नियुक्त झाले त्या
आता नवीन नवीन निवडणुका, नवीन नेमणुका होती.
नवीन नियुक्त जे झाले जिल्हा प्रमुख?
नाही, त्याच्यासाठी कोर कमिटी केलेली आहे, त्यासाठीच मी नावं घ्यायला आलेलो आहे. ते नावं घेईल, माननीय शिंदे साहेबांसमोर ठेवेल.
मग आज
सध्या राज्य पातळीवर चर्चा आहे की उद्धव ठाकरेंचे काही खासदार फुटत आहेत, काय त्याच्याविषयी काय माहिती?
नाही, मला काही त्यातली माहिती नाही.
चालतंय.